मुंबईत, पुण्यात, कोल्हापुरात आता विसर्जन मिरवणुका अगदी उत्साहात सुरू झालेल्या आहेत.
आना ही होगा,
सध्याची दृश्य गणेश गल्लीचा राजा अर्थात लालबागच्या राजाच्या मंडपाच्या समोरून आता काही गणपती बाप्पा विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. ही दृश्य आपण बघतोय. भव्य दिव्य मूर्ती मुंबईतल्या गणपती बाप्पांच्या पाहायला मिळतात आणि हेच आकर्षण अनेक भाविकांसाठी असतं.
मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा.
पुण्यातला मानाचा पहिला गणपती कसबा पेठ गणपती बाप्पा हा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये पुढे मार्गस्थ होतोय. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय. ही दृश्य बघतोय आपण.
फिर से जलवा दिखाना ही होगा.
हॅलो हॅलो, आगतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तमाम माझ्या सर्व गणेश भक्तांचं पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सहर्ष स्वागत. पुण्यनगरीचे प्रथम नागरिक, पुण्याचे महापालिका आयुक्त माननीय नवल किशोर रामसाहेब व नमनवार ढोल ताशा पथक, आपलं पथक थोडंसं पुढे घ्या आणि मुख्य चौकामध्ये आपण जाण्याची सुरुवात. नमनवार ढोल ताशा पथक कृपया गणेश भक्तांना विनंती, आपण कृपया मागे सरका. येणाऱ्या श्रवणबाग ढोलताशा पथकाला जागा सोडून द्या. आपण स्टेजच्या मध्यभागी आपण मंदिर सुरू करायचे, थोडंसं पुढे घ्या. श्रवणबाग ढोलताशा पथक.
आपण सध्या ही दृश्य बघतोय, एकीकडे मुंबईतली, दुसरीकडे पुण्यातली. भव्य दिव्य गणपती बाप्पा आहेत ज्यांच्या मूर्ती आता विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. 10 दिवस बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा केल्यानंतर आज अखेर बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. पुढच्या वर्षी लवकर या असं सांगूनच बाप्पाला सगळे भाविक निरोप देत आहेत. एकीकडे मुंबईत अलोट गर्दी रस्त्यांवर झालेली आहे. बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी अखेरचा निरोप बाप्पाला देता यावा यासाठी लालबागच्या राजाचे दृश्य मुंबईतले आपण एकीकडे बघतोय आणि दुसरीकडे पुण्यातली दृश्य आहेत. पहिला मानाचा गणपती कसबा गणपती बाप्पा आता विसर्जन मिरवणुकीमध्ये पुढे मार्गस्थ होत आहेत. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातोय आणि त्याचे दृश्य.